बऱ्याच वेळेला रात्रीचा भात हा शिल्लक राहिलेला असतो आणि गृहिणीला या भाताचं काय करायचं हे समजत नाही. तर या भातापासून आज आपण फटाफट 5 मिनिटांमध्ये नाश्त्याचा पदार्थ पाहणार आहोत. तर काय करायचं, एका मिक्सिंग जारमध्ये 1 वाटी इथे मी शिल्लक राहिलेला भात घेतलेला आहे. यामध्ये साधारणतः पाव वाटी रवा घालायचा आहे. रवा बारीक मोठा कोणताही चालतो, अर्धी वाटी रवासुद्धा तुम्ही घेऊ शकता. दही पाव वाटी घालायचं आहे आणि यामध्ये पाणी पाव वाटी घालून हे वाटून घ्यायचं आहे. तर गरजेनुसार पाणी आणखीन तुम्ही ॲड करू शकता आणि याचं आपल्याला अशा पद्धतीने बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तर हे बॅटर 5 मिनटं साईडला ठेवून द्यायचं. तोपर्यंत आपण ओल्या नारळाची चटणी तयार करून घेऊयात. 2 वाटी ओला नारळ घेतलेला आहे, तुम्ही 1 वाटी घेऊ शकता. तर त्याप्रमाणे इथे मी एक 7 ते 8 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कमी तिखटाच्या आहेत त्यामुळे तेवढ्या घेतलेल्या आहेत. एक 7 ते 8 लसणाच्या पाकळ्या, 2 चमचे फुटाण्याची डाळ आणि थोडीशी मूठभर कोथिंबीर घेतलेली आहे. आणि याचं आता आपल्याला पाणी घालून वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर हे पहा, मी अशा पद्धतीने वाटण तयार करून घेतलेले आहे. वरून छान असे चुरचुरीत फोडणीसाठी 2 मोठे चमचे तेल चांगले कडकडीत गरम करून घेतलेले आहे. त्यानंतर अर्धा चमचा जिरे, मोहरीसुद्धा तुम्ही आवडीनुसार घालू शकता. 10-12 कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. ती चांगली तडतडली की त्यामध्ये पाव चमचा हिंग घालायचं आणि त्यानंतर ही चुरचुरीत फोडणी या चटणीवर घालायची आहे. यामध्ये तुम्ही लाल मिरचीसुद्धा वापरू शकता. आणि आता हे चांगलं मिक्स करायचं आणि इथे आपली ओल्या नारळाची चटणी तयार आहे. तर ही चटणी आम्ही दुसऱ्या पदार्थासाठी सुद्धा वापरणार आहोत, त्यामुळे एवढ्या क्वांटिटीमध्ये बनवलेली आहे. तुम्ही थोडंसं याची क्वांटिटी कमी करून घेऊ शकता. तर या पिठामध्ये आपल्याला चवीनुसार आता मीठ घालायचं आहे. यामध्ये कुठेही आपण सोडा वगैरे वापरणार नाही आहोत. मीठ घातल्यानंतर यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता. तर थोडंसं बारीक किसलेलं इथे गाजर घातलेलं आहे, बारीक चिरलेली शिमला मिर्च, बारीक चिरलेला कांदा आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घातलेली आहे. तर तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही बारीक असा किसून कोबी घालू शकता किंवा हलकेसे बटाटेसुद्धा किसून घालू शकता. तुमच्या आवडीनुसार भाज्या यामध्ये घालू शकता, पालक घालू शकता. जे मुलांना आवडत नाहीत त्या भाज्या तुम्ही यामध्ये घालू शकता. बारीक चिरलेली हिरवी मिरची घातलेली आहे आणि आता हे चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने तुम्ही हा पदार्थ बनवून दिलात ना, या सगळ्या भाज्या लहानच काय तर मोठेसुद्धा आवडीने खातील. आणि एकदा जर हा पदार्थ तुम्ही बनवलात ना तर मुद्दामूनच भात शिल्लक ठेवाल असा हा पदार्थ आहे आणि बनवायला सोपा आणि अगदी फटाफट तयार होणार आहे. सगळ्या भाज्या चांगल्या मिक्स करून घेतलेल्या आहेत. इथे आप्पे पात्रसुद्धा छान गरम करून घेतलेलं आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची आहे. लो टू मीडियम गॅसवर आपल्याला याचे आप्पे तयार करून घ्यायचे आहेत. तर थोडं थोडं तेल मी यामध्ये ऑलरेडी सोडलेलं आहे आणि त्यानंतर हे जे मिश्रण आहे ते यावर सोडून द्यायचं आहे. लो टू मीडियम गॅसवर आपल्याला हे आप्पे आहेत ते तयार करून घ्यायचे आहेत. तर आता हे मिश्रण सगळ्यामध्ये मी हे सोडून देते.
तर सगळं मिश्रण यावर टाकायचं, झाकण ठेवून द्यायचं. लो गॅसवर एक 3 ते 4 मिनटं छान असे आप्पे आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. 3 ते 4 मिनटं झालेले आहेत आणि खालच्या साईडहून आप्पे छान असे भाजले गेलेले आहेत. आता हे परतून घ्यायचे आहेत आणि दुसऱ्या साईडने देखील छान असे भाजून घ्यायचे आहेत. वाटल्यास तुम्ही हलकं हलकं तेल वरून सोडू शकता आणि मग परतून दुसऱ्या साईडने देखील छान खरपूस भाजून घेऊ शकता. तर थोडं थोडं तेल यावर मी सोडते आणि त्यानंतर परतून पुन्हा एकदा दुसऱ्या साईडने छान असे खरपूस आप्पे भाजून घेते. तर हे पहा, छान असे अलगदपणे आपले हे आप्पे परतले जात आहेत आणि मस्त खरपूस भाजले गेलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. हे पहा, खूप सुंदर होतात. अगदी तुम्ही भिजवून जसे आप्पे बनवता ना त्या पद्धतीनेच याची टेस्ट लागते आणि विशेष म्हणजे आपण बिना सोड्याचं हे बनवलेलं आहे, तरीसुद्धा तुम्ही पाहू शकता सुंदर जाळी सुटलेली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करून पहा, म्हणजे तुमचासुद्धा हा पदार्थ एकदम फेवरेट होईल आणि अगदी फटाफट तयार होणार आहे. दुसऱ्या साईडने सुद्धा मस्त खरपूस असे हे आप्पे भाजले गेलेले आहेत. आता आपण हे साईडला काढून घेऊयात. तर इथे आपले शिल्लक राहिलेल्या भातापासून अगदी फटाफट 5 मिनिटांमध्ये हे आप्पे तयार होतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. तुम्ही पाहू शकता सोडा किंवा काहीही न वापरता मस्त जाळीदार आणि आतून मऊ लुसलुशीत हे आप्पे तयार झालेले आहेत. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना आणि फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून हे रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जाता जाता व्हिडिओला लाईक आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हे पहा, मस्त आतून जाळीदार असे हे आप्पे झालेले आहेत आणि मस्त मऊ लुसलुशीत असे हे तयार होतात. तर पुन्हा भेटूया अशा नवनवीन झणझणीत आणि गोड रेसिपींसोबत.